नमस्कार मंडळी, ज्योती चांदेकर यांचं काही दिवसापूर्वी वयाच्या एकोणसत्तराव्या वर्षी अल्पशा आजारानं निधन झालं. ज्योती चांदेकर यांच्या निधनामुळे सर्वांना धक्का बसला. ज्योती चांदेकर ठरलं तर मग मालिकेत पूर्णाजीची व्यक्तिरेखा साकारत होत्या. त्यांच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं खूप प्रेम मिळालं. त्यामुळे ज्योती यांच्या सहकलाकारांनाही धक्का बसलाय. ज्योती यांना शेवटपर्यंत एक गोष्टीची भीती असायची. त्यांनी आदेश बांदेकरजवळ ही भीती व्यक्तही केली होती. काय म्हणाल्या ज्योती? सुचित्रा बांदेकर यांनी राजश्री मराठीला दिलेल्या मुलाखतीत हा किस्सा सांगितला. ज्योती चांदेकर यांना काहीच महिन्यापूर्वी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. तेव्हा त्यांच्या मनात भीती होती की पूर्णाजीच्या भूमिकेत त्यांच्या जागी दुसऱ्या कोणाला तरी आणतील. ज्योती यांनी ही भीती आदेश बांदेकरांना बोलूनही दाखवली होती. मला इथल्या नर्स बातम्या दाखवतात की माझ्या जागी दुसरी पूर्णाजी तुम्ही आणणार आहे. सुचित्राला सांग मला रिप्लेस करू नकोस. तेव्हा आदेश बांदेकर त्यांना हॉस्पिटलमध्ये भेटायला गेले होते. असं काही होणार नाही, पूर्णाजी तुम्हीच राहणार आहात असं आश्वासन आदेश बांदेकर यांनी ज्योती यांना दिलं. स्वतःच्या कामावर ज्योती यांची किती निष्ठा होती आणि प्रेम होतं हे यावरून दिसतंय. ज्योती चांदेकर जेव्हा हॉस्पिटलमध्ये होत्या तेव्हा त्यांना रिप्लेस न करता सर्वांनी त्यांची दोन महिने वाट पाहिली. त्या आल्यावरच मालिकेतील त्यांच्या भूमिकेचा ट्रॅक पुन्हा सुरू झाला. ज्योती चांदेकर यांनी मी सिंधुताई सपकाळ सिनेमात साकारलेली सिंधुताई सपकाळ यांची भूमिका चांगलीच गाजली. ज्योती चांदेकर यांना इंडस्ट्रीतील चाहत्यांनी आणि कलाकारांनी.